आज अकरा एप्रिल आपण ज्योतिराव फुले यांची जयंती साजरी करतो. कोण होते ज्योतिबा फुले, काय केलं त्यांनी समाजासाठी, आज आपण याची माहिती घेणार आहोत. नमस्ते, माझं नाव आरोही Sunil Gaikwad. मी आत्ता पाचवीमध्ये शिकते. ज्योतिबा फुले यांचे मूळ गाव सातारा जिल्ह्यातील फटगुण हे आहे. त्यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी झाला. ज्योतिबा केवळ नऊ महिन्यांचे होते तेव्हा त्यांच्या आईचे निधन झाले. ज्योतिबांचा विवाह वयाच्या तेराव्या वर्षी सावित्रीबाई फुले यांच्याशी झाला. स्त्रियांना व मागास जातीच्या लोकांना शिक्षण देण्याचे कार्य त्यांनी केले. तसेच ते विचारवंत, जातीविरोधी, समाजसुधारक आणि लेखक होते. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले हे भारतातील स्त्री शिक्षणाचे प्रणेते आहेत. महात्मा फुले यांनी पुण्यातील भिडेवाडा येथे मुलींची पहिली शाळा सुरू केली व तेथील शिक्षकाची जबाबदारी पत्नी सावित्रीबाई फुले यांच्याकडे सोपवली. खालच्या समजल्या जाणाऱ्या जातींच्या हक्कासाठी त्यांनी आपल्या अनुयायांसह सत्यशोधक समाजाची स्थापना केली. कित्येक पिढ्यांना अंधारातून उजेडाकडे आणणारे क्रांतीसूर्य महात्मा जोतिबा फुले यांना माझे कोटी कोटी प्रणाम.